एक मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना दहा हजार रुपये मिळणार, तर काय आहे नवीन योजना, या योजनेसंदर्भात आपण महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना खुशखबर, दहा हजार रुपये मिळणार. आणखी नवीन योजना बघा काय माहिती समोर आलेली आहे, संपूर्ण अपडेट सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा. तर महिलांना मिळणार दहा हजार रुपये नवीन योजना जी आहे त्या योजनेबाबत आपण माहिती जाणून घेऊया. तर बघा, लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील महिलांना सशक्तीकरण व आत्मनिर्भर करून सकारात्मक प्रभाव त्यांच्या जीवनात पडलेला आहे. आणखी महिलांना आता आत्मनिर्भर बनवण्यासाठी सरकार आता तरू आनंदाची बातमी देत आहे. महिला सशक्तीकरण आणि आणखी मोठे पाऊल उचल शासनाने उचललेले आहे. त्यासाठी बघा, आता लाडक्या बहिणींना उद्योजक होता येणार. शासनाने गरीब व गरजू महिलांना खूप चांगली योजना सुरू केलेली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये शासनाची कोणती एक मोठी योजना आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. म्हणजे बघा, जर गिरणी घेण्यासाठी दहा हजार रुपये लागत असेल तर महिलांना शासनाकडून नऊ हजार रुपये मिळतील आणि फक्त एक हजार जे आहे एक हजार रुपये त्यांना भरावे लागेल. त्यामुळे कमी पैशात गिरणी मिळेल आणि बघा, हा व्यवसाय सुरू करण्याचे सोपे होईल. तर हा मोठ्या प्रमाणात पीठ तयार करण्यासाठी विकू शकत नाही आणि त्यातूनच चांगला नफा कमवू शकतात. बघा काय आहे अपडेट, संपूर्ण माहिती जाणून घ्या. त्यामुळे तुम्हाला बघा, महिलांना गिरणी व्यवसाय सुरू करण्यासाठी शासनाकडून दहा हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेचा नव्वद टक्के अनुदान मिळणार आहे आणि बाकी दहा टक्के महिलांना भरायचे आहे. म्हणजे बघा, दहा हजार रुपये तुम्हाला मिळतील तर नऊ हजार रुपये शासन तुम्हाला देणार आहे आणि त्यातून तुम्हाला महिलांना हजार रुपये तुम्हाला तिथे भरायचे आहेत, भरावे लागणार आहेत. तर बघा, त्यासाठी पैसे कमी पैशात मिळेल, त्यामुळे कमी पैशात गिरणी मिळेल आणि हा व्यवसाय सुरू करण्यास सोपे होईल. त्या मोठ्या प्रमाणात पीठ तयार करून विकू शकतात आणि आपला चांगला नफा त्यात कमवू शकतात. बघा, आणि काय अपडेट आहे तर या गिरणीसाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत, कुठे फॉर्म भरावा लागणार आहेत, कोणत्या लिंकवर जा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, या योजनेसाठी तुम्हाला लाभ घेण्यासाठी खालील कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. बघा कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत. आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, उत्पन्न दाखला आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, रहिवासी दाखला आहे, बँकेचे पासबुक आहे आणि दोन पासपोर्ट फोटो आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला आणि गिरणी खरेदीसाठी कोटेशन तुम्हाला तिथं काढावं लागणार आहे. तुम्हाला कोटेशन ते तिथं तुम्हाला ते काढावं लागणार आहे. ठीक आहे, तसेच पुढे बघा, या योजनेसाठी तर अर्ज कुठे भरायचा करायचा आहे. पीठ गिरणी योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना त्यांचे अर्ज आपल्या जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला अर्जाची लिंक मिळेल व तिथे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता तिथं. ठीक आहे, तर अशा प्रकारे पीठ गिरणी योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना तिथं तुम्ही अर्ज करू शकता. ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण. तर अशा प्रकारे शासनाकडून मोठे पाऊल उचललेले आहे आणि सर्वात मोठी खुशखबर आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तुम्हाला तीन हजार रुपये म्हणजे नऊ हजार रुपये तुम्हाला तिथं शासन देणार आहे, हजार रुपये तुम्हाला तिथं खर्च करावा लागणार आहे. तर हा अर्ज कुठे भरायचा आहे, काय भरायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहेच. तर तुम्ही जे जिल्हा परिषद वेबसाईटवर जाऊन तुम्ही तिथे लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन म्हणजे तिथे लिंकवर तुम्ही चेक करून हा अर्ज तुम्ही तिथं भरू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे आणि लवकरच तुम्हाला पंधराशे रुपये पण खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर एकवीसशे रुपयाबाबत मोठी अपडेट म्हणजे तुम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत, शासनाने जारी केलेल्या नियमानुसार लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा जे आहेत ती मोठी बातमी समोर आली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी बघा, कोणाला पंधराशे येतील तर कोणाला तीन हजार रुपयेसुद्धा येणार आहेत. म्हणजे ज्यांना मागच्या महिन्यात काही आलेलं नसेल तर त्यांना तीन हजार रुपये डायरेक्ट येऊ शकतात आणि ज्यांना मागच्या महिन्यामध्ये पंधराशे आलेले आहेत तर त्यांना पंधराशे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही शासनाने मोठे पाऊल उचललेले आहे आणि नवनवीन योजना त्यांच्यासाठी शासन राबवत आहे. या योजनेमुळे महिला ज्या आहेत त्या सशक्तीकरणासाठी चांगले पाऊल शासनाने उचललेले आहे आणि त्यांना अजून सक्षम बनवण्यासाठी, महिला सक्षमीकरणासाठी ही पाऊल उचलण्यात आलेले आहे. तसेच त्यांना लघु उद्योग, गृहउद्योग करण्यासाठी त्यांना चाळीस हजार रुपयापर्यंत सुद्धा लोन शासन देणार आहे. म्हणजे चाळीस हजार रुपयापर्यंत लोन कसे मिळणार आहेत तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीचे जे पैसे येतात त्यातून तुमचा हप्ता कट होणार आहे. म्हणजे तुम्हाला वेगळे पैसे भरण्याची गरज नाही, तर त्यातूनच तुम्हाला लहान छोटा मोठा गृहउद्योग करता येणार आहे. तर ही मोठी आताची मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. तर सर्वात जास्त रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे आणि तुम्हाला दहा हजार रुपयेसुद्धा शासन देणार आहे. तर पीठ गिरणीसाठी तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि एकच रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.